लोकसभा निवडणूक 2024 करिता 4 एप्रिल ही जिल्ह्यामध्ये उमेदवारी अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस होता. उमेदवारी अर्ज भरण्याकरिता 2 एप्रिल रोजी बुलढाणा जिल्ह्याचे शिवसेनेचे विद्यमान खासदार प्रतापराव जाधव हे आमदार संजय कुटे, आमदार श्वेता महाले, आमदार राजेंद्र शिंगणे, संजय गायकवाड व त्यांच्या पदाधिकाऱ्यांसोबत जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये अर्ज भरण्याकरिता आले असता त्यांना काही वेळ बाहेर थांबण्याची वेळ आली. नेमकं यावरून इतर वेळेस आल्यानंतर थेट एंट्री असलेल्या या लोकप्रतिनिधींना देखील निवडणूक अर्ज दाखल करण्याकरिता वेटिंगवर राहावं लागलं. अनेक वेळा ज्या अधिकाऱ्यांना वेटिंगवर ठेवता त्यांना प्रशासनाने एक प्रकारे वेटिंगवर ठेवले तर नाही ना, ही चर्चा या व्हिडिओ नंतर चर्चिल्या जात आहे व हा व्हिडिओ समाज माध्यमांमध्ये चांगलाच व्हायरल होत आहे. या दरम्यान काही अनौपचारिक गप्पा देखील ते करत असल्याचे दिसून येते. हलक्या फुलक्या वातावरणातले हे क्षण सध्या जिल्ह्यात चर्चेचा विषय ठरत आहे. निवडणुकीच्या ताणतणावाच्या दरम्यान काही वेळ का होईना त्यांच्या चेहऱ्यावर हास्य फुलून दिसत होते.
आता एवढा दुसरा व्हिडिओ सोबतच जात तरी तू शंका
पहिला शिवसेना.
उद्या टाकू का अजून? तुम्हाला Breaking न्यूज पाहिजे का?
चालूच आहे.
उद्या टाकू, उद्या येईल अजून Breaking न्यूज 2-3 दिवस. माझा बोललं का?
नाही, आता भाऊ एक शिवसेनेकडून झाला होता भाऊचा, एक भाजपकडून झाला होता.
आतमध्ये जिल्हाधिकारी काही महत्त्वाच्या सूचना देण्यामध्ये व्यस्त असल्याने हा प्रकार घडल्याचे नंतर लक्षात आले. महेंद्र मिश्रा, विदर्भ न्यूज, बुलढाणा.